नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी तसंच बीडमधील खंडणी प्रकरणात आरोपी Valmik Karad वर mocoka लावण्यात आला आहे. त्यामुळं सकाळपासूनच परळीतील वातावरण तणावपूर्वक बनलं आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री धनंजय मुंडे यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे प्रमुख Ajit Pawar यांची भेट घेतली. सायंकाळपासून बऱ्याच घडामोडी घडत असल्यानं धनंजय मुंडे नेमके कशासाठी अजित पवारांची भेट घेणार याची चर्चा होती. पण आता या भेटीनंतर धनंजय मुंडे अजित पवारांच्या निवासस्थानावरून बाहेर पडले आहेत. पण त्यांच्यामध्ये नेमकी काय चर्चा झाली पाहूयात. सरपंच हत्या प्रकरणी Valmik Karad सूत्रधार असल्याचा आरोप राजकीय वर्तुळातून सातत्याने केला जात आहे. तसंच कराड हा धनंजय मुंडेंचा जवळचा सहकारी असल्यानं मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी ही होत आहे. या प या पार्श्वभूमीवर कराडवर आज mocoka लागल्याच्या पार्श्वभूमीवर धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतल्यानं अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. धनंजय मुंडे राजीनामा देतात की काय अशीही चर्चा सुरू होती. पण या दोघांमध्ये केवळ दहा मिनिटांची चर्चा झाली. दरम्यान या चर्चेमध्ये Valmik Karad वर mocoka लावण्यानंतर परळीत यांच्या समर्थकांकडून सायंकाळपासूनच आंदोलन सुरू आहे. त्याचे समर्थक आक्रमक झाले असून आत्मदहनाचा प्रयत्नही एका समर्थकाने केला आहे. तसंच वाल्मिकची वयोवृद्ध आई आणि बायको यांनी देखील या आंदोलनात सहभाग घेतला असून आपला मुलगा आणि पती निर्दोष असून त्याला अडकलं जातं अडकवलं जातंय असल्याचं या दोघांनीही म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर परळीत नेमकं काय सुरू आहे किंवा तिथली परिस्थिती नियंत्रण आणण्याच्या हेतूनं धनंजय मुंडे यांनी अजित पवारांची भेट घेतली. तसंच केवळ दहा मिनिटाच्या बैठकीनंतर धनंजय मुंडे हे थेट परळीकडे रवाना झाले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.